नीट, युजीसी नेट यांसारख्या परीक्षांच्या पेपर फुटीच्या प्रकरणानं संपूर्ण देशातील विद्यार्थ्यांचं नुकसान झालं. पण नेहमीप्रमाणे यावेळीही केंद्र सरकारला घेरण्याचा प्रयत्न विरोधकांच्या इंडी आघाडीने केला. मात्र हे पेपर फुटीचं प्रकरण भस्मासुराप्रमाणे काँग्रेस आणि इंडी आघाडीतील तेजस्वी यादव यांच्यापर्यंत पोहोचलं. त्यातच केंद्रातील मोदी सरकारने पेपर लीक विरोधी कायदा केला. या पार्श्वभूमीमुळे नीट आणि नेटच्या पेपर फुटीच्या प्रकरणात कोणाची नावं उघड झाली आहेत, पेपर लीक विरोधी कायद्यात काय तरतुदी आहेत, या कायद्यामुळे काय फरक पडेल, अशा सर्व गोष्टी आज आपण जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी सुप्रीम मस्कर आणि कॅमेऱ्यावर आहेत नितेश काळे. देशात एकीकडे नीट पेपर फुटीचं प्रकरण ऐरणीवर आलेलं असताना काँग्रेस प्रणित विरोधकांच्या इंडी आघाडीने याचं खापर एनडीए सरकारवर फोडलं. राहुल गांधींनी तर आम्ही हे प्रकरण संसदेत लावून धरू असंही सांगितलं. पण आता या पेपर फुटीचे धागेदोरे बिहारपर्यंत पोहोचलेत. हा योगायोग आहे का, असा प्रश्न सत्ताधारी पक्षातील नेते विचारत आहेत. कारण लोकसभा निवडणुकीत एनडीएला बहुमत मिळाल्यानंतर भाजप दोनशे चाळीस जागांवर रोखली गेली. तेव्हा नितीश कुमारांनी ठामपणे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या मागे उभं राहण्याचा निर्णय घेतल्यानंतर काही दिवसातच पेपर फुटीचा थेट संबंध बिहारशी जोडला गेल्याने या प्रकरणात योगायोगाची शक्यता कमी असल्याचं बोललं जात आहे. राहुल गांधींनी एनडीए सरकारला घेरण्याचा प्रयत्न केला, पण आता हे प्रकरण इंडी आघाडीच्या अंगलट येईल अशी चिन्ह आहेत. कारण या प्रकरणाचा मास्टर माइंड म्हणून ज्या सिकंदर कुमारचं नाव उघड झालं त्याचे लालूपुत्र तेजस्वी यादवांशी संबंध असल्याचं माध्यमातील काही वृत्तावरून स्पष्ट झालं. त्याशिवाय यापूर्वीही हा सिकंदर कुमार पेपरफुटी आणि भ्रष्टाचार प्रकरणी तुरुंगात गेला होता. इतकं असूनही दुसरीकडे राहुल गांधी पेपरफुटीच्या प्रश्नाबाबत देशव्यापी आंदोलन उभं करू असं म्हणतात, ज्यामुळे काँग्रेसला विद्यार्थ्यांच्या हिताची कोणतीही चिंता नसून आपली राजकारणाची पोळी कशी भाजली जाईल याचीच काँग्रेसला फिकीर आहे, अशी टीका त्यांचे राजकीय विरोधक त्यांच्यावर करत आहेत. त्यामुळे काँग्रेसचा आणि पेपरफुटीचा काय संबंध आहे हे जाणून घेऊ. या पेपरफुटीमुळेच राजस्थानातील अशोक गेहलोत यांच्या नेतृत्वाखालील काँग्रेस सरकारने डिसेंबरमध्ये होणारी शिक्षक प्रवेश परीक्षा रद्द केली होती. राजस्थानमध्ये दोन हजार एकोणीस पासून दरवर्षी सरासरी तीन पेपर फुटले, ज्याचा फटका जवळपास चाळीस लाख विद्यार्थ्यांना बसला. ज्या भरतीसाठी परीक्षा घेण्यात आली त्यानुसार फुटलेल्या पेपरचे दर चार लाख ते पंधरा लाख रुपयांच्या दरम्यान होते. सरकारी नोकऱ्यांमध्ये भरतीसाठी घेण्यात येणाऱ्या प्रवेश परीक्षांचा विचार केल्यास पेपर फुटण्याचा इतिहास असलेल्या राज्यांमध्ये राजस्थानचा समावेश होतो.
राजस्थान पोलिसांच्या स्पेशल ऑपरेशन ग्रुपने दिलेल्या आकडेवारीनुसार दोन हजार अकरा ते दोन हजार अठरा या कालावधीत पेपर फुटण्याच्या बारा घटना घडल्या आहेत. राजस्थानमध्ये अशोक गेहलोत हे दोन हजार आठ ते दोन हजार तेरा या काळात मुख्यमंत्री होते आणि दोन हजार तेरा ते दोन हजार अठरा या काळात वसुंधरा राजे यांच्या नेतृत्वाखालील भाजप सरकार सत्तेत होते. डिसेंबर दोन हजार अठरा मध्ये राज्यात काँग्रेसची सत्ता आली. पेपर फुटीमागील खरे गुन्हेगार पकडण्यासाठी पुरेसे प्रयत्न न केल्याबद्दल राजस्थानमध्ये हा मुद्दा तापला होता, हे विसरून चालणार नाही. गेहलोत सरकारने एप्रिल दोन हजार बावीस मध्ये पेपर फुटी रोखण्यासाठी एक विशेष कायदाही आणला. यात कठोर शिक्षेची तरतूद केली गेली. मात्र त्यानंतरही अशा घटना तिथे घडत राहिल्या, हेही वास्तव आहे. गेल्या साडेचार वर्षात फुटलेल्या परीक्षांचे पेपर प्रामुख्याने राज्य सरकारच्या नोकऱ्यांमधील भरतीशी संबंधित आहेत, तर काही केंद्र सरकारशी संबंधित आहेत. राजस्थान सरकारनं घेतलेल्या आणि नंतर पेपर फुटीमुळे रद्द करण्यात आलेल्या प्रवेश परीक्षांमध्ये पोलीस हवालदार, कनिष्ठ अभियंत्याच्या भरतीसाठी दोन हजार एकवीस मध्ये आणि नंतर पुन्हा दोन हजार बावीस मध्ये घेण्यात आलेल्या रीट परीक्षेचा समावेश आहे. शिक्षकांची शेहेचाळीस हजार पदं भरण्यासाठी रीट दोन हजार एकवीस घेण्यात आली होती. या परीक्षेला दहा लाख उमेदवार बसले होते, पण अखेर ती परीक्षा रद्द करण्यात आली. यात राजस्थानमधील वरिष्ठ सरकारी अधिकारी तसंच काँग्रेसच्या नेत्यांचा सहभाग असल्याचा आरोप सातत्यानं होत आहे. पण याबद्दल राहुल गांधींनी कोणताही आवाज उठवलेला नाही. पेपर फुटीमुळे ज्या लाखो विद्यार्थ्यांचं नुकसान झालं त्यांच्यासाठी त्यांनी कोणतीही न्याययात्रा राजस्थानात काढण्याचं ऐकिवात नाही, असा सवाल आता त्यांचे राजकीय विरोधक त्यांनाच विचारत आहेत. त्यामुळे आज पेपर फुटीवरून केंद्र सरकारवर आरोप करणाऱ्या काँग्रेसच्याच काळात असे प्रकार सर्वाधिक घडले हे यातून लक्षात येतं. पेपर फुटीसारख्या घटना वारंवार घडणार असतील तर संबंधितांवर कठोर कारवाई होणं हे अनिवार्यच. मोदी सरकारनं त्यासाठी कठोर तरतुदी केल्या आहेत. त्यामुळे पुन्हा असा प्रकार घडला तर त्याला कठोरात कठोर शासन होईल असा विश्वास नक्कीच आहे. कारण मोदी सरकारने या समस्येचे उच्चाटन करण्यासाठी पब्लिक एक्झामिनेशन कायदा दोन हजार चोवीस अधिसूचित केला आहे. या पेपरफुटी विरोधी कायद्याचा उद्देश स्पर्धा परीक्षांमध्ये पेपरफुटी आणि कॉपी रोखणं हा आहे. या कायद्याअंतर्गत गुन्हेगारांना कमाल दहा वर्ष तुरुंगवास आणि एक कोटी रुपयांपर्यंत दंडाची तरतूद आहे. मोदी सरकारने या समस्येचे उच्चाटन करण्यासाठी कडक कायदा केला. त्याचवेळी संपूर्ण परीक्षाच ऑनलाईन घेता येईल का याचीही चाचपणी सुरू आहे. डिजिटल तंत्रज्ञानाचा वापर करून अत्याधुनिक प्रणालीचा वापर त्यासाठी केला जाणार आहे. National testing agency N T A द्वारे घेण्यात येणाऱ्या सर्व संगणक आधारित परीक्षा या विधेयकाच्या कक्षेत येणार आहेत. कठोरात कठोर कारवाई आणि डिजिटल सुरक्षेला दिलेले प्राधान्य यामुळे देशभरात पुन्हा एकदा गुणवत्तेला न्याय मिळेल असं नक्कीच म्हणता येतं. तरी तुम्हाला हा संपूर्ण व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून आम्हाला नक्की सांगा. असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी MahaMTBच्या Youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि Facebook पेजला लाईक करा. धन्यवाद.